Malegaon महानगरपालिकेच्या आयुक्तपदाचा गेल्या एक महिन्याच्या आसपास मी पदभार स्वीकारलेला आहे. सर्वसाधारण महानगरपालिकेच्या आर्थिक स्थितीचा विचार केला असता महानगरपालिकेला फार मोठी देणी एकतर कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या स्वरूपात असेल किंवा ठेकेदारांच्या कामांच्या बाबतीत असेल मला दिसून आलेली आहे आणि यासाठी आर्थिक शिस्त लागावी म्हणून जी अर्थसंकल्पात तरतूद असलेल्या रकमेपेक्षा जास्त कामांची जी मंजुरी झालेली आहे तर ती जी कामं सुरू झालेली नाहीत अशी कामं स्थगित करण्याचा आदेश मी दिलेला आहे. यामध्ये शहरात भविष्यात होणाऱ्या पाणीपुरवठा योजनेचे काम असेल, भुयारी गटर योजनेचं काम असेल, या कामामुळं बाधित होणारे जे मनपा निधीतील रस्ते असतील तर त्या रस्त्याचे कामांनाही स्थगिती देण्यात आलेली आहे. खरं तर 3 दिवसात मी याची यादी मागवली होती, अद्यापर्यंत माझ्याकडे ती यादी कामांची आलेली नाही. ती यादी आल्यानंतर त्यानंतर आणखी बारकाईनं त्याचा विचार करून याबाबत निर्णय घेण्यात येईल. दुसरी समस्या म्हणजे नागरिकांच्या आरोग्याच्या संदर्भात सध्या हिवाळा आणि उन्हाळा असा जोडावरचा पिरियड आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर मलेरिया, हिवताप याचं प्रमाण वाढलेलं दिसून येतं. त्या अनुषंगानं तसेच कोविडचंही प्रमाण राज्यामध्येच जे काही थोडं थोडं JN1च्या माध्यमातून सुरू झालेलं आहे, त्या माध्यमातून मी दवाखान्यांना भेटी दिल्या. RT-PCR lab जी होती, जी बंद होती, ती सुरुवात त्याची केलेली आहे आणि तिथं त्या टेस्ट होत आहेत. आणि ज्या डेंग्यू असेल, मलेरिया असेल, चिकनगुनिया असेल, कोविड असेल, या ज्या टेस्ट आहेत या आपल्या शहरातच कशा होतील जेणेकरून नागरिकांना मोफत टेस्ट करायला मिळतील आणि लवकर टेस्ट झाल्यामुळं त्याच्यावरच्या ज्या उपाययोजना आहे आजारावरच्या आहेत त्याही लवकर आणि स्वस्तात होतील. या दृष्टीनं मी या दवाखान्यांना भेटी देऊन त्याची कारवाई पुढं सुरू झालेली आहे. नगरपालिकेची जी महानगरपालिकेची मोठ्या प्रमाणावरची देणी जी नागरिकाकडे आहे घरपट्टी आणि पाणीपट्टीच्या स्वरूपात, तर त्या माध्यमातून सुद्धा वसुलीची एक धडक मोहीम चालू केलेली आहे. परंतु नुसतंच मोहीम चालू करून भागणार नव्हतं, त्यामुळं जी काही शास्तीची रक्कम असेल घरपट्टीवरची त्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये 90% आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये 70% हे शास्तीमध्ये सवलत देऊन नागरिकांनाही त्याचा लाभ होईल आणि त्यांनाही आपल्याकडची घरपट्टी आणि पाणीपट्टी भरणे सुलभ होईल या दृष्टीनं ती एक योजना अंमलात आणलेली आहे. माझी विनंती आहे नागरिकांना की या संधीचा फायदा घेऊन आपल्याकडील जी काही घरपट्टी आणि पाणीपट्टीची रक्कम असेल ती थकबाकीसह महानगरपालिकेत भरावी, जेणेकरून या रकमेतून शहराच्या विकास कामामध्ये त्या निधीचा उपयोग आपल्याला निश्चितपणे करता येईल. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये मी आल्यानंतर सर्व प्रभागांची प्रभाग कार्यालय असतील किंवा त्यांच्या हजेरीचे जे ठिकाण आहेत सफाई कामगारांच्या, तिथं सगळीकडे भेटी दिल्या आहेत. किती कर्मचारी वेळेवर येतात, किती गैरहजर असतात, अनुपस्थित असतात याची माहिती घेतलेली आहे. कचरा संकलन कशा पद्धतीनं होतं, ते कशा पद्धतीनं प्रोसेसिंग युनिटला जातं त्याबाबतची माहिती घेतलेली आहे. आणि याबाबत जे काही स्वच्छता निरीक्षक असतील किंवा मुख्य स्वच्छता निरीक्षक असतील यांना कडक सूचना केलेल्या आहेत की जे काही कर्मचारी गैरहजर असतील किंवा ठेकेदाराकडचे कर्मचारी असतील तर त्यांची अनुपस्थिती करून त्यांचं वेतन रोखण्यात यावं किंवा जे नियमितपणे गैरहजर असतील त्यांच्यावर बडतर्फीची किंवा निलंबनाची कारवाई करावी, अशा सूचना मी स्वच्छता निरीक्षक आणि त्या प्रभागातील प्रभाग अधिकारी यांना दिलेले आहे. malegaon शहरामध्ये प्लास्टिकचं प्रमाण जास्त असल्याबाबत ज्यावेळेस शहरात फिरून पाहणी केली ते लक्षात आलेलं आहे. काही इथं प्लास्टिक बाहेरगावून येऊन खरेदी करून त्याच्यावर प्रोसेसिंग करण्याचे कारखाने इथं आहेत, परंतु त्यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण हे malegaon शहरामध्ये वाढतं आहे. याला आळा घालण्यासाठी या प्लास्टिकवर बंदी कशी येईल किंवा या कारखान्यांना तंबी देऊन शहरातील प्रदूषण कसं कमी होईल याबाबत विभाग प्रमुखांना सूचना दिलेल्या आहेत. तसेच प्लास्टिकचा वापर नागरिकांनी करू नये आणि दुकानदारांनी सुद्धा आपल्या वस्तू विकताना प्लास्टिकचा वापर जो काही शासनाने नेमून दिलेला आहे त्याच्या बाहेर जाऊन करू नये याबाबतही सूचना करण्यात आलेल्या आहेत. वीज वितरण कंपनीकडून नुकतंच एक पत्र महापालिकेला प्राप्त झालेलं आहे. त्यांना काही मेंटेनन्सची कामं करण्यासाठी 20 तारखेला शटडाऊन आपल्या विजेच्या बाबतीत घ्यावायचं आहे आणि त्यांनी एक विनंती केलेली आहे की 20 तारखेला आम्ही शटडाऊन घेऊ. तर त्या अनुषंगानं मी शहरातील सर्व शहरवासियांना विनंती करू इच्छितो की त्यांनी 2-3 दिवस पाण्याचा वापर जपून करावा, कारण 20, 21, 22 या 2-3 दिवसामध्ये पाणीपुरवठा नियमितपणे होणार नाही. 20 तारखेचा पाणीपुरवठा 21 तारखेला होऊ शकतो, 21 तारखेचा पाणीपुरवठा 22 तारखेला होऊ शकतो. त्यामुळं नागरिकांना माझी विनंती आहे की आपण आपल्याकडील पाण्याचा साठा जपून वापरावा, जेणेकरून 20 तारखेचं जे शटडाऊन आहे ज्यामुळे वीज पुरवठा खंडित होणार आहे तर त्या दिवशी महापालिकेला पाणीपुरवठा करणं शक्य होणार नाही. अशा वेळी आपल्याकडील जो पाणी साठा आहे तो आपल्याला पुढच्या दिवसांसाठी वापरता येईल.
साहेब, आपण जे म्हणाले की काही कामं जे म्हणजे शासन, केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे, त्याच्या व्यतिरिक्त महानगरपालिकेचे कुठले कामं असतात त्याच्यावर प्रशासन अत्यंत?
नाही, मनपा निधीतून जी पाणीपुरवठा योजनेची कामं आणि भुयारी गटर योजनेची जी कामं आहेत त्यामध्ये नाही, ते ठिकाणं नंतर आपल्याला यादी आल्यानंतर निश्चितपणे सांगता येईल, परंतु बहुतांश काही कॉन्क्रीटची कामं असतील, गटरची कामं असतील किंवा पाणीपुरवठा लाईन मनपा निधीतून टाकण्याची कामं असतील, तर ही जी कामं आहे ती विचारपूर्वक करावी लागणार आहेत, जेणेकरून भविष्यात ही जी केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेतील कामं आहेत त्याला बाधा येणार नाही किंवा मग रस्ते तोडून पुन्हा या सोयीसुविधा पुरवाव्या लागणार नाहीत, जेणेकरून पैशाचा नासाडा होईल, आर्थिक शिस्त बिघडवली जाईल.
ते कुठे आहे?
तर त्याच्या दृष्टीनं अगोदरच काळजी घ्यावायची म्हणून ही कामं स्थगित केलेली आहेत, रद्द केलेली नाहीत. भविष्यात त्याच निधीचा वापर करून ही जी कामं आहेत पाणीपुरवठ्याची आणि ही जी झाल्यानंतर त्या निधीचा वापर करून तिथं चांगल्या प्रकारचे रस्ते, गटर्स ह्या करण्यात येतील.
अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की malegaon सध्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण बघितलं तर मच्छराचं उन्माद सगळीकडे आणि खूप मोठ्या प्रमाणात राहतं, तर त्या संदर्भात किंवा फवारणी किंवा त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी काय पावलं?
हा, मी आत्ताच जे सांगितलं की सध्या हा ट्रान्झॅक्शन पिरियड आहे डासांसाठी. हिवाळा संपतोय, उन्हाळा चालू होतोय, तिथं उत्पत्ती या डासांची जास्त आहे. त्या अनुषंगानं मलेरिया विभागाची बैठक घेऊन त्यांना फवारणीसाठी जादा यंत्र उपलब्ध करून दिलेली आहेत. मला जी माहिती देण्यात आली त्याप्रमाणे फक्त 2 ट्रॅक्टर फवारणीची आपल्याकडे उपलब्ध होती आणि जी काही अतिरिक्त वाहनं आहेत ती बंद अवस्थेत होती. मी वाहन विभागाला सांगून त्यातली जी लवकरात लवकर सुरू होणारी जी वाहनं आहेत त्याची दुरुस्ती करून ती मलेरिया विभागाला उपलब्ध करून देण्याबाबत सूचना केलेल्या आहेत. त्या अनुषंगानं 2 ते 3 वाहनं उद्या मलेरिया विभागाला उपलब्ध होणार आहेत आणि पुढच्या काही काळामध्ये आणखी काही वाहनं त्यांना देऊन फवारणी असेल, धुरळणी असेल याचं प्रमाण वाढवण्यात येणार आहे, जेणेकरून भविष्यात डासांची जी उत्पत्ती होईल ती थांबेल आणि नागरिकांच्या आरोग्याला बाधा येणार नाही अशी काळजी महानगरपालिकेकडून घेण्यात येईल.
खूप खूप धन्यवाद सर. Thank you.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.